शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुनील मेटकरी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अनिल हराळे, विकास शिंदे, अजिंक्य बाबर, प्रतीक गोरवे.
लाल मेरी पत रखियो भला झूले लालण, लाल मेरी पत रखियो भला झूले लालण, सिंधड़ी दा सेवण दा.
हजरत पीर लाल शहाबाज कलंदर बाबा उरुस यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक माननीय फिरोज भैया शेख, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती, संचालक खानापूर कृषी उत्पन्न बाजार समिती विटा, जन्नत कन्स्ट्रक्शन लेंगरे, जन्नत स्टोन क्रशर देवी खिंडी. अखेर विशाल पाटील यांनी फोडली डरकाळी. आता माघार महाविकास आघाडीने घ्यायची, विशाल पाटील यांचे मोठे वक्तव्य. सांगलीच्या बंडाची परंपरा तुम्हा सर्वांच्या साथीने यशस्वी करायची आहे. आज सांगली येथे सांगली लोकसभा मतदारसंघासाठी विशाल पाटील यांनी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज भरला. यासाठी मतदारसंघातून असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना विशाल पाटील काय म्हणाले ते पहा.
आमच्या दृष्टीनं ज्या दिवशी राजा बापू वारले त्या दिवशी वाद संपलेला आहे. कोण वाळू कुठे सापडते का हुडकत होतो, कोण प्लॉट कुठे मिळते का बघत होता, त्यात आम्ही पुरात फिरत होतो की शेतकऱ्याच्या मुलानं आमदार खासदार झालं पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मुलाला फसवून त्याचा बळी नाही गेला पाहिजे, ही सुद्धा पाहायची जबाबदारी आमची आहे. आता माघार घ्यायची ती महाविकास आघाडीने घ्यायची. बंड ही सांगलीची परंपरा आहे, सांगलीच्या रक्तात बंड आहे आणि हे यशस्वी करायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आहे. सर्व मान्यवर मोठ्या लोकसंख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेस पक्षावर, आमच्या कुटुंबियांवर, कदम कुटुंबियांवर, सरकारांवर, आम्हा सर्वांवर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते, बंधू भगिनी, मित्र, सर्वात प्रथम मी आभार मानू इच्छितो मंचावर उपस्थित असलेले माजी मंत्री, माजी आमदार, कवठेमहांकाळची आवाज, मराठ्यांची आवाज, शेतकऱ्यांची आवाज मान्य अजितराव घोरपडे सरकारांचा आज मोठ्या संख्येनं त्यांना मानणारा वर्ग मिरजपूर भाग, कवठेमहांकाळ, तासगाव या परिसरातून आपल्या या अर्ज भरायच्या कार्यक्रमासाठी ते स्वतः घेऊन उपस्थित राहिले. हा लढा काँग्रेस पक्षाचा आहे. बंड जर झालंय, काँग्रेस पक्षाचं बंड आहे, पण या बंडात त्यांनी खूप महत्वाची भूमिका घेतली आणि धाडसानं आज इथं उपस्थित राहून त्यांच्या असलेल्या संघटनेच्या विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला पाठिंबा दिला. मी त्यांचे आभार मानतो. या मंचावर उपस्थित असलेले अनेक इतर पक्षात काम करणारे नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, इतर पक्षात उपस्थित असून सुद्धा आज अन्याय होत असताना ह्या पोराच्या पाठीशी राहिलं पाहिजे म्हणून ह्या मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. जत तालुक्याचा आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. कित्येक वर्ष जतचा आमदार जे ठरवत होते, धाडशी शब्दाला जागणारा नेता विलासराव जगताप यांनी कालच त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांसमवेत आपल्या उमेदवारीला पाठिंबा दिला. त्यांचं सुद्धा मी मनापासून ह्या ठिकाणी आभार आणि अभिनंदन. काल परवाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली. त्यांचा जे वारसा चालवतात, ज्यांच्याकडे आपण सर्व पुढे पाहतो, नजरेनं पाहतो की पुढे काहीतरी ह्या देशातल्या सर्व घटकांना एकत्रित करायचं काम करतील. दलित आणि मागासवर्गीय समाजासाठी काम करत असताना मराठा आंदोलनाला सुद्धा पाठिंबा देणाऱ्या, धाडस करणाऱ्या प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा वसंत दादांच्या नातवाला मी पाठिंबा देणार आहे जाहीर केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. राज्यातले बाळासाहेब आपल्या पाठीशी आहेत, पण आज नाव घेता येत नाही, पण जिल्ह्यातले बाळासाहेब ताकदीनं त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून पाठिंबा देत आहेत. मी बाळासाहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.